नमस्कार, जय हनुमान. आपल्या सगळ्यांना माहिती आहे ना, हनुमानजींमध्ये अष्टसिद्धी नवनिधी के दाता या शक्ती आहेत. म्हणजे आठ शक्ती आहेत हनुमानजीमध्ये. लघिमा, महिमा, अनेक अशा अपरंपार त्यांच्यामध्ये शक्ती आहेत. आणि म्हणतात ना की संकटकाळी धावून येणारे आहे. आणि आपल्या कुंडलीमध्ये मंगळ जेव्हा आपला आपल्यावर बलवान नाही होत तेव्हा हनुमानजींची सेवा दिल्या जातं. तुम्ही जेव्हा कोणत्या ज्योतिष्याकडे जाता, वास्तुतज्ञांकडे जाता, तर ते तुम्हाला सांगतात ना, तुमची कुंडली बघून, तुमचं घर बघून की तुम्ही हनुमानजींचा फोटो लावा, या कुंडली पाहून सांगतात ते बारा चाट, किंवा तुम्ही हनुमानजींची ही सेवा करा. मग आज मी हनुमानजींची एक अशी सेवा म्हणा या एक उपाय मी आपल्या सर्वांसोबत शेअर करणार आहे. कारण खूप जण म्हणतात की कित्येक सारे उपाय केले पण घरामध्ये पैसा थांबत नाही. पैसा म्हणजे लक्ष्मी माता आहे आणि आपल्या कुंडलीमध्ये शुक्र आहे. जर तुमचा शुक्र बलवान नाही आणि मंगळ तुम्हाला त्याच्यासोबत साथ देत नाहीये, म्हणतात ना मंगळ आपल्याला शुभ आणि लाभ देतो आणि शुक्र आपल्याला ते Prosperity देतं, म्हणजे आपल्याला बंडल्स देतं. मग आपल्याला एक उपाय करायचा आहे. जेंट्स असतील घरचे त्यांना करायला सांगा. आता लेडीज आहे आपण, मग आता आपण लेडीज तर आतमध्ये हनुमानजींच्या मंदिरात नाही जाऊ शकत ना, की आपण हात नाही लावत लेडीज हनुमानजींना, कारण ते ब्रह्मचारी होते आणि सगळ्यांचे अनेक वेगवेगळे मत आहे. आपल्याला कोणत्याही शुक्रवार दिवशी, महिन्याच्या एका शुक्रवार दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. एक गुलाबाच्या फुलांचा मोठा हार घ्यायचा आहे विकत, सकाळी जा तुम्ही या संध्याकाळी, आणि चमेलीचं तेल सोबत न्यायचं आहे. चमेलीच्या तेलाचा तिथे आतमध्ये दिवा लावायचा. जर तिथे ऑलरेडी दिवा जळत असेल तर त्या दिव्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. ओके, जर घरचे जेंट्स असेल, मुलं असेल तर त्यांना सोबत न्यायचं लेडीजनी. आणि तो जो हार आहे तिथं पंडितजी पुजारी असतात, त्यांना म्हणायचं की हा आम्हाला हनुमानजींना अर्पण करायचा आहे. त्यांना घातल्यानंतर त्याच्यातले दोन तीन फुलं पुजारींना मागा तुम्ही, त्यांना म्हणा की आम्हाला त्याच्यामधले दोन तीन गुलाबाची फुलं द्या प्रसाद म्हणून घरी न्यायला. ती फुलं घरी न्यायची, लाल कलरच्या एका कापडामध्ये ती बांधायची आणि हनुमानजींचं थोडं सिंदूर पण त्यांना मागायचं तिथलं. त्यांना म्हणायचं की त्यांच्या बॉडीचं खांद्याचं जर मिळालं तर खूपच चांगलं राहील, की आम्हाला सिंदूर द्या. ते सिंदूर त्या कापडला लावून ते पोटली बांधून ओम हन हनुमंतय नमः अकरा वेळा म्हणायचं आहे. आणि बजरंग बाणचा बजरंग बाणचा आपल्याला एक वेळा पाठ करायचा आहे. त्यानंतर ही पोटली सिद्ध होणार. तुम्हाला ही तुमच्या तिजोरीत ठेवा, तुमचा बिझनेस आहे, तुमची कंपनी आहे, तिथल्या तुम्ही जे तुमचं काउंटर असतं तिथे पण ठेवू शकता. हे तुम्ही असं लगातार दोन महिन्यानंतर, सहा महिन्यानंतर करायचं. मग जे जुने आधीचे फुलं आहे हे तुम्ही नदीत कुठेतरी अर्पण करू शकता. अशा प्रकारे आपल्याला आपला मंगळ स्ट्रॉंग होताना दिसेल आणि लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये म्हणजे व्हीनस आपल्या घरामध्ये येताना दिसेल. व्हीनस म्हणजे लक्ष्मी माताच असतं.
आणि सगळ्यात मेन म्हणजे बजरंग बाणचा पाठ रोज केल्याने तुमच्यात येणारे जे विघ्न आहे ते दूर जातात. म्हणून आजही बघा हनुमानजी हातामध्ये पर्वत घेऊन उडणारे आहे, तर कुठेही तुम्ही जा, हनुमानजी सेवा करणारे जे पण भक्त आहे त्यांच्यावर येणारे विघ्न जे आहे ते टळतात. असं नाही की विघ्न येणार नाही, ते विघ्न थोडं कमी होईल, पण तुम्हाला बलबुद्धी विद्या म्हणजे बल बुद्धी विद्या या तिन्ही गोष्टींचं ज्ञान प्राप्त होत असतं. म्हणून हे उपाय करा, खूप चांगले रिझल्ट आहे. खूप जण म्हणतात मॅडम तुमची अपॉइंटमेंट आम्हाला मिळत नाही आहे. आता सध्या तर जूनपर्यंत अपॉइंटमेंट बंद आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे मी कॅनडाला आलेली आहे. तर ज आता जूनच्या एंडिंगच्या अपॉइंटमेंट बुकिंग सुरू आहे. जसं जमेल तसं आपल्या चॅनलचे व्हिडिओसुद्धा बघा आणि हे उपाय करा. मी शंभर टक्के सांगते आपल्या सगळ्यांना रिझल्ट येतील.